चला स्वयंपाक करून घेऊ म्हटलं आधी आणि मग पटपट काम आवरू, दुकानात जाऊ. इकडं मटाची डाळ टाकली आहे, काळ्या मसाल्याची करायची आहे, त्याच्यात वालाच्या शेंगा केल्या आहे आणि इथं पीठ मळून ठेवलं बघा. थोडंसं मुरू देऊ आणि पोळ्या करू. मी दीपकला तेच म्हणलं, अरे ती मालाची गाडी खाली करायची राहिली ना मैत्रिणींनो, तर ती केलेली नाही आहे. तर आपण ना आता काय करू, जाऊ आणि मालाची गाडी पण दीपक दीपकला जायचे अजून एकदा माल घ्यायला दिवाळीचा. ते नाशिक रोडला जावं लागतं. आता मी काल इकडून आणला, ती पण गाडी आता खाली करायची राहिली आहे. तर आपण पटकन आवरू, गाडी खाली करू. दीपक म्हणे ये आहे लवकर, पण कसं काय आवरतो, आवरतच नाही आहे. काल इतकी उभ्याला उभी होते तर थोडीशी आज थकान पण आलेली आहे. तर चला मैत्रिणींनो आवरून घेऊ पटापटा स्वयंपाक. आणि आपण ना ऊन पण पडलंय छान, तर आपण मग गाडी खाली करू. बघू मी कसा कसा माल भरला होता, तुम्ही बघा आता दुकानात गेल्यावर त्या गाडीमध्ये मालसुद्धा बसत नव्हता, तर कसा कसा माल भरला तर चला आपण बघू. मैत्रिणींनो चला सगळं आवरून झालं. तर राम राम सगळ्यांना. शोभा काळे ब्लॉगमध्ये यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करते मैत्रिणींनो. काल दिवसभर उभी होते ना, एक वाजल्यापासून एक दीड वाजल्यापासून जे उभी उभी होते, घरातून निघालं तसं फक्त गाडीत बसले असून तेवढून तिथे गेल्या इतकी दोन वाजल्यापासून इतकी उभ्याला उभी होते ना, तर आज थोडी थकान आली, पण थकान आली आहे पण घरात थांबायला जमणार नाही, कारण आता दिवाळी सुरू झालेली आहे, दिवाळीची धावपळ आहे. दीपकला पण नाशिकला माल घ्यायला आज जायचे, आज पण जायचे आहे. आता आज जातो का उद्या जातो माहीत नाही आहे. आणि दुसरी गोष्ट, सगळ्यांना राम राम परत एकदा. मैत्रिणींनो कशा आहेत तुम्ही, चांगले आहेत ना? चांगलं राहायलाच पाहिजे. आणि त्याच्याबरोबर आपल्या दुकानावर पोरं येतात आपल्या मोरेनगरमधले, तर ते म्हणतात मैत्रिणींनो म्हणतात तुम्ही आणि मित्र कुठं गेले? हा बघा माझे डोळे पण खूप खोलखोल केले मैत्रिणींनो. तर चला ठीक आहे, असू द्या. आता आता परत एकदा मी काय म्हणणार आहे मैत्रिणींनो, मित्रांनो, भावांनो, बहिणींनो, सगळे चांगले राहा, खुश राहा, हॅपी राहा. सगळ्यांना देवाच्या चरणी, सगळ्यांसाठी देवाच्या चरणी मी हीच प्रार्थना करते. आणि ज्यांनी बी मला सबस्क्राईब केले त्यांचे खूप खूप धन्यवाद मानते मी. आणि दुसरी गोष्ट, मला आता कॉल आलेला होता दुकानात निघायच्या अगोदर, आपल्या मोरेनगरमधलीच एक मुलगी आहे, तर ती माझे रोज व्हिडिओ बघते, डेली बघते. तर मला तिचा कॉल आता का आला, तर तिनं माझे खूप म्हणजे मला तिनं खूप मोटिवेशन दिलं फोन करून, की म्हणे तुम्ही मोबाईल घेतला ना तर खूप क्लिअर दिसतो तुमचा व्हिडिओ, तुम्ही त्या व्हिडिओमध्ये खूप सुंदर पण दिसतात आणि तुमचे व्हिडिओ पण खूप छान राहते, तर असेच व्हिडिओ टाकत जा. आणि दुसरी गोष्ट, तिनं मला काल आपला जो व्हिडिओ आलेला आहे ना, त्या शेवटला मी सारखं सारखं बोलत होते की टोल नाका टोल नाका टोल नाका. तर ते काय झालं मैत्रिणींनो, जेव्हा आपण मग टोल नाके आलं ना, पण नवीन मोबाईल असल्यामुळं ते सेटिंग अजून जमत नाही आहे, त्याच्यामुळं डबल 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 ते आलं की टोल नाका टोल नाका. तर तिनं त्याच्यासाठी सुद्धा मला फोन केलेला होता. ती म्हणजे आपल्या मोरेनगरमधलीच आहे. तर तिनं छान सांगितलं मला, तिचे धन्यवाद. <clears throat> म्हणे शेवटला असं असं झालं, तर म्हटलं हा झालं आहे, मला पण कळलं आहे आणि तुझे खूप धन्यवाद. काय नाव आहे मी विसरून पण गेले तुझं. तू माझे व्हिडिओ बघती ना, त्या व्हिडिओच्या व्हिडिओच्या माध्यमातून तुला मी धन्यवाद देते. माझे डेली ब्लॉग बनवती बघती तू. आणि दुसरी गोष्ट मला तू हे पण बोलली की तुझे तुमचे व्हिडिओ खूप छान राहतात, असेच व्हिडिओ बनत जा बनवत जा. आणि तिसरी गोष्ट पुन्हा तू म्हणे की मोबाईल घेतला आहे ना तुम्ही, ते इतका क्लिअर दिसतो आणि तुम्ही त्या व्हिडिओमध्ये लाल साडीवर खूप सुंदर पण दिसताय. आणि तर ठीक आहे, तुझे लाख लाख धन्यवाद मानते मी. तू मला मोटिवेशन दिलं, फोन करून सांगितलं घरच्यासारखं. तर चला ठीक आहे मैत्रिणींनो, सगळ्या चांगल्या राहा. आता आपण दुकानाकडे जाऊ आणि दुकानात आपली कालची गाडी आलेली आहे, मालाची ती खाली केलेली नाही. आता आपण ती बघू आता कशी करायची काय करायची. तर चला मैत्रिणींनो, बघा बघा तुम्हाला मी सांगते काल कसा कसा माल भरला होता मी. हे बघा बघा, हे बाबा अशी गाडी मी दाबू दाबू भरली, इकडून टाकला, या कोपऱ्यातून टाकला, याच्या बॉक्स ठेवले. आणि दीपक जर असता ना तर त्याने एवढं माल भरू दिला नसता. मला म्हणतो चल चल आई चल पटकन चल चल चल. तर तो माझ्या संग एक नेला होता मी मुलगा, ते बिचारा इतकं त्याने व्यवस्थित माल भरला आणि मी पण माल भरला. तर असे काम आपण आणला माल बघा आता. हा मग आता बोलले असते.
हा,
हा
केलं चालू, झाला बोला.
मैत्रिणींनो बघा, मी आता आले, तुम्हाला म्हटलं होतं ना गाडी खाली करायची, पण तिकडे त्यांनी करून घेतली दीपकने गाडी खाली. आता आता ही राहिलेली आपल्याला करायची आहे.
जाईन जवळ, इथं जाईन जवळ.
तर बघा मी कसा माल भरला होता, दाबू दाबू माल भरला, या कोपऱ्यात माल बसना गेला, टच्च टच्च गाडी भरली. आता त्यांनी केली दीपकने खाली. तर चला ठीक आहे, आता राहिलेला माल आपण खाली करून घेऊ आणि मग बघू. आणि सगळ्यांना दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा ॲडव्हान्समध्ये.
उभे राहा उभे.
कशाला उभे राहा
मतदानाला, इलेक्शनाला.
मतदान हा आता काढून टाकलं त्यांनी सामान सगळं गाडीतून मैत्रिणींनो. आता ह्याच्यामध्ये खूप लोचे राहते. तर हे बघा बघा आता याच्यात कुठं काय कुठं काय पडलेलं राहतं, मग हे निवडून घ्यायचं. या गोण्यांनी पण परत आहे, तिकडे ती गोणी भरलेली आहे. तर चला ठीक आहे, इकडं पण काढून ठेवले ते.
खाली करतो, ड्रम खाली करतो.
हे बघा हे हे बघा हे एवढा माल घेऊन आले मी ना. आपला दीपक असताना तर तो काय करतो, भरत नाही, त्याला म्हणावं लागतं अरे घे घे घे. त्याच्यामुळे आमचे नाशिकचे व्यापारी सुद्धा काय म्हणते तर काळेबाई तुम्हीच येत जा. तुम्ही माल आहे का माल आम्हाला द्यायला पण खूप आवडतं. तुम्ही मा माल असा काढतात ना तर आमचं मन प्रसन्न होऊन जातं. आता त्यांना माहिती आहे आपला व्यवहार क्लिअर आहे आणि पैशाची कुठं भीती नाही, पैसे कुठं जाणार नाही. त्याच्यामुळं जेवढा घेईन तेवढा माल ते टाकतच राहते टाकतच राहते. तर तर चला ठीक आहे मैत्रिणींनो, व्हिडिओ जर आवडला तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. आम्ही असेच व्हिडिओ टाकत जाईल. आता मी तुम्हाला सांगितलं ना, मला कॉल आलेला होता, ती म्हणे खूप क्वालिटीचे व्हिडिओ टाकता तुम्ही, असे टाकत जा. तर मी असे टाकत जाईन. आणि परत एकदा मी तिचे धन्यवाद मानते. काय नाव आहे तिचं रे? साळ्यांच्या बायकोचं नाव काय आहे? नीता. नीता आहे का? आणि तू तुझे लाख लाख धन्यवाद, कारण तू माझे डेली ब्लॉग बघती ना, तर तुझे परत धन्यवाद. मैत्रिणींनो आले आता घरी, आम्ही जेवलो, ती पप्पा मी पण. आता वाजले अडीच, आम्ही अडीचला घरी आलो. आता पावणे तीन वाजले, जेवण झाले. आता पाच दहा मिनिटं आराम करू आणि मग परत दुकानात जाऊ. चला मी दुकानात आलेली आहे. पहिला किराणा यांचा आहे, यांना खूप घाई राहती. प्रत्येक दिवाळीला पहिला त्यांचा किराणा राहतो. तर आता त्यांचा झालेला आहे सात हजाराचा किराणा झालेला आहे. तर त्याच्यानंतर आपण तेल आणि साखर सोडून चार हजाराचा किराणा त्यांचा दुसरा झालेला आहे. त्याच्यावर आपण चार हजाराच्या किराण्यावर त्यांना आपण हे दोन गुलाबजामुनचे पाकिट फ्री देणार आहे. आणि आमच्याकडं पाच सहा वर्षापासून त्या किराणा भरत्यात, कॅश भरत्यात, रोख भरत्यात, उधार नेत नाहीत. मग त्याच्या बदले आपण एक त्यांना गुलाबजामुनचे पाकिट फ्री देणार आहे त्यांना. तर आता या त्यांना तीन पाकिट फ्री जाणार, त्यांचे दोन आणि आपलं एक. आणि आता ते पैसे देत आहे आपल्याला. किराणा त्यांनी भरला, कॅश पैसे दिले, एक रुपया सुद्धा उधार ठेवला नाही. आणि त्यांचा व्यवहार असाही चांगला आहे, अजिबात उधार घेत नाहीत कधी त्या. त्यांना फ्री लय लांबून देतोय का तो? आवाज येतो का? जरा घ्या. हे आमच्याबद्दल तुम्हाला दिवाळीचे गिफ्ट, हे तुमच्या किराण्यावरच.
किराण्याचं.
बिस्किट कोणते देऊ?
ते दूध का?
हा.
ते दूध मध्ये मोठा पुडा आहे का?
नाही नाही.
दूधमध्ये पाच वाले दहा वालेच राहते तर.
दहावाले द्या बरं.
एकदा आणला.
दहा वाले देऊ का?
तीन दे, तीन दे, तीन दे.
किती?
पन्नास रुपयाची शेव द्या खायची.
आणि गुड्डे तीन तीन दे.
हा, भाजीची द्या लवकर.
उद्या देऊ का?
हां,
किती वाले? पन्नास वाला देऊ?
एक दे मग पन्नास रुपये. हळू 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 हळू.
निरमा कोणता द्यायला साहेब?
दिला दिला.
ते भाजी
हो, बस काय थोडी बिस्किट.
बस झालं.
लय झाली.
अजून काय तुला काय देऊ?
चार अंडे दे दो, दो, दो अंडे.
आम्ही ते आधी करायचं.
दो अंडे.
बरोबर बिल.
हा करते मी ते.
तुम्हाला
राईस किती?
हम्म? दोन किलो आहे.
दोन किलो आहे का?
काय घ्यायचं तुला? काय झाला
ठीक आहे, तुला काय पाहिजे?
अं, चार
साखर दोन आहे का?
चार पाच सहा सात आठ नऊ.
हम्म.
काका नऊ झाल्या बरं का इकडं.
एक साठवाली ना? साठवाली विमल काढव.
आहेत तिकडे बाजूला.
एक बिस्किट द्या आता बरं.
इकडं नऊ आहे बरं का मावशी. तीन द्या.
त्या किती घेतल्या?
नऊ.
एक, दोन, तीन, तीन.
एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ
बघ.
एक बिस्किट देतो बरं का काढून.
दहा अकरा बारा.
हा, द्या एक बिस्किट बर्बॉन.
बारा आणि दहा रुपये.
एक
एक दहा सत्तर रुपये दिले होते.
एक दूध पिशवी आणि बिस्किट.
नाही नाही, घरी गेलो घरी गेलो मग मर मला पण दे ना.
कोणते साठवली? धन्यवाद मॅडम.
काही गरज नाही.
तुला काय पाहिजे तुझं?
दहा रुपये दे.
सम्राट.
बरं बेटा. हा, त्या बघा त्यांनी किराणा भरला एवढा आता. पण त्याचं छोटं कुटुंब, छोटा किराणा, पण मग आपल्याकडून भरतो तो किराणा. दहा वर्ष झाला असेल आपल्याकडून भरतो तो. आणि त्याची कटकट नाही राहत, काही नाही. हा, भाव पण विचारत नाही काय काय. एकदा विचारायचा नवीन, त्याचा विश्वास बस बसला आता. तो किराणा घेऊन जातो, कॅश पैसे देतो. कधी असले किंवा नसले आम्ही पण समजून घेतो. तर त्याच्याबद्दल आपल्याला
आम्हाला पेढे पाट.
पार्टी पाहिजे आम्हाला.
कशाची?
आपल्या मोबाईलची काळ्याबाईने मोबाईल घेतला, आयफोन घेतला आणि
मोबाईलची ना, सिक्स्टीन प्रो मॅक्स.
हा
आम्हाला पार्टी पाहिजे.
हा का?
हम्म.
हम्म, बर.
देशाल ना लवकर.
हा देऊ.
हा, लवकर द्यावर का आणि काळ्याबाईला सबस्क्राईब करा आणि लाईक पण करा.
सगळ्यांना पिढे.
कमेंट पण करा,
हो.
मग कमेंट पण करा,
हा.
सपोर्ट करा, शेअर करा.
मग सपोर्ट पण करा. का काय काळ्या बाई
ते आम्हा आम्हाला सिक्स्टीन प्रो मॅक्स घेतला तुम्ही, आम्हाला पार्टी द्या,
अरे वा.
आम्हाला पार्टी द्या,
हा.
पार्टी द्या. कमेंट करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, लाईक लाईक पण करा.
आम्हाला पेढे द्या आणि लाईक पण करा. धन्यवाद.
धन्यवाद.
अं, घरी आले मैत्रिणींनो मी, कारण अं, दुकानात आता हे दोन चार दिवस आता गर्दीच राहणार आहे आणि लिस्ट पण करायची होती. उद्या दीपक नाशिक अं, जाणार आहे माल घ्यायला. तर मग म्हटलं आता स्वयंपाक काय करणं होईना होणार नाही आहे. त्या बघा आता आपण डबा मागवला आहे, तर बघू आता डब्यात काय आलं आहे ते. मग काय करणार आता, हे सणासुदीचे दिवस, दिवाळी झाली का मैत्रिणींनो लोकांचे. ह्याच्यात चपात्या आल्या आहे, त्याच्यात भात आहे, त्याच्यानंतर ह्याच्यामध्ये वरण आहे, आणि त्याच्यामध्ये भाजी दिली आहे. तर चला ठीक आहे, आता हे खाऊ आपण. आज वेळच नव्हता स्वयंपाक करायला रात्रीचा, तर मग डबा मागवला. तर भेटू मैत्रिणींनो, आता व्हिडिओ इथंच संपवू आपण आणि भेटू उद्याच्या व्हिडिओमध्ये. सगळ्यांना शुभरात्री.